बुलढाणा जिल्ह्यातल्या रुईखेड मायंबा येथील महिला शेतकऱ्यांनी गेल्या 2 ते 3 दिवसांपासून भर पावसात शेतातच रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र महसूल प्रशासनाने अद्यापही या शेतकऱ्यांच्या उपोषणाची साधी दखलही घेतली नाही. उपोषणकर्ते शेतकऱ्यांची या रस्त्यावर जवळपास 100 एकरच्या वर शेती आहे आणि या शेतामध्ये जाण्यासाठी जो वहिवाटीचा वडिलोपार्जित रस्ता होता तो सुरुवातीलाच एका शेतकऱ्याने अडवल्याने शेतकऱ्यांचा शेतामध्ये जाण्याचा रस्ता बंद झालाय. गेल्या 2 वर्षांपासून रस्ता अडवल्याने या शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी अडचण जात आहे. पेरणीसाठी सुद्धा या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, बैलगाडी किंवा इतर साधने शेतामध्ये नेता येत नाहीत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती पडीत सुद्धा आहे. तर काही शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या शेतामधून विनंती करून आपली शेती पेरणी केली. मात्र आता पावसाचे दिवस असल्यामुळे आणि शेती पेरलेली असल्यामुळे इतर शेतकरी त्यांच्या शेतामधून या शेतकऱ्यांना जाऊ देत नाहीत. परिणामी शेतकऱ्यांच्या शेतातील जी काही शेतीची कामे आहेत ती सध्या रेंगाळली आहेत. शेतकऱ्यांना बी बियाणे लागत असेल, खत असेल, डोक्यावर न्यावे लागत असून मजुरांना सुद्धा शेतामध्ये जाता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जो संबंधित शेतकऱ्यांनी रस्ता अडवला आहे तो रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी गेल्या 2 वर्षांपासून हे शेतकरी महसूल प्रशासनाकडे चकरा मारतायत. मात्र महसूल प्रशासनाने अद्यापही या शेतकऱ्यांचा रस्ता खुला करून दिला नाही. परिणामी शेतकऱ्यांनी आता शेतामध्येच भर पावसात आमरण उपोषण सुरू केले असून यामध्ये महिला शेतकऱ्यांची सुद्धा संख्या मोठी आहे. त्यामुळे तात्काळ महसूल प्रशासनानं या शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देऊन त्यांचा रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी आहे.